Nitin Deshmukh निर्मित Neera TV production हाऊसच्या देदनका चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. धावपळीच्या जमान्यामध्ये जवळपास सगळीच मंडळी वेगवेगळ्या आजाराने ग्रासलेली आहेत. मोठे तर मोठे, लहानही यामधून सुटलेली नाहीत. थोडं जरी टेन्शन आलं की आपण म्हणतो माझा बीपी वाढला. तर बीपी म्हणजे काय आणि याचा काय त्रास होतो हे आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी शुभांगी. देदनकाच्या आरोग्य वार्तामधील भाग क्रमांक 3 मध्ये ब्लड प्रेशर या आजाराची माहिती जाणून घेणार आहोत. बीपी म्हणजेच ब्लड प्रेशर, ज्याला आपण मराठीमध्ये उच्च रक्तदाब असेही म्हणतो. बीपी ही एक गंभीर समस्या आहे. जेव्हा शरीरातील रक्तदाब 90 ते 140 किंवा त्याहूनही अधिक पोहोचतो तेव्हा रक्तवाहिन्यांमधील रक्तदाब लक्षणीय वाढतो आणि कमी होत असला तरी उच्च रक्तदाब बराच काळ राहिल्यास त्याचा आरोग्यावर विपरीत परिणाम होतो असे अभ्यासकांनी म्हटलेले आहे. बीपी म्हणजेच ब्लड प्रेशर याचा इतिहास आज आपण जाणून घेणार आहोत. उच्च रक्तदाब संशोधनाचा इतिहास रक्तदाब मोजण्यासाठी योग्य तंत्रांच्या विकासापासून सुरू होतो. रेव्हरंड स्टीफन हेल्स यांना साधारणपणे 1733 मध्ये घोड्यातील धमनी दाब थेट आंतर धमनी दाब मोजणारे पहिले व्यक्ती म्हणून श्रेय दिले जाते. त्यानंतर जवळपास एक शतकानंतर मानवामध्ये रक्तदाब म्हणजेच बीपी मोजण्यासाठी स्फिमोग्राफिक उपकरणे विकसित केली गेली. आता बघूयात आपण जगभरात रक्तदाबाशी संबंधित झालेली काही महत्त्वाचे संशोधन आणि शोध. 1733 मध्ये स्टीफन हेल्सने प्रथमच घोड्यांमधील रक्तदाब मोजला. 1866 मध्ये रिवारोकी यांनी YVI कॉफीचा शोध लावला. 1896 मध्ये क्लिफर्ड ॲबॉट यांनी रक्तदाबामध्ये मूत्रपिंडाची भूमिका शोधून काढली. 1905 मध्ये कोरोटकॉफ यांनी रक्तदाब मोजताना ऐकलेल्या आवाजांचे वर्णन केले. 1980 मध्ये वडनर यांना सोडियम आयनची भूमिका समजली आणि ती रक्तदाबाशी जोडली. कॅपलॉन यांनी 1983 मध्ये रक्तदाबाची व्याख्या केली. बीपीशी संबंधित आर्टिकल JNC 4 1988 मध्ये प्रसिद्ध झाले, जे जगभरातील रक्तदाबासाठी अधिकृत मानले गेले. बीपीमुळे आपल्याला काय त्रास होऊ शकतो ते आपण आज जाणून घेणार आहोत. उच्च रक्तदाबामुळे हृदयविकाराचा झटका, हृदयाशी संबंधित आजार आणि पक्षाघात म्हणजेच पॅरालिसिस यासारखे अनेक गंभीर आजारही होऊ शकतात. चुकीची जीवनशैली आणि सवयी हे उच्च रक्तदाबाचे मुख्य कारण मानले जाते. यामुळे इतर अनेक गंभीर आजारांचाही धोका संभवतो. याशिवाय वय आणि अनुवांशिक कारणेही असू शकतात. शरीरातील रक्तदाब वाढल्यामुळे आपल्या पेशी कमकुवत होऊ शकतात आणि त्या धमनी विकाराचे रूप धारण करतात. एन्युरिझममध्ये रक्तवाहिन्यांना सूज येऊ लागते. ही परिस्थिती आपल्यासाठी खूप गंभीर आणि धोकादायकही असू शकते. अशा परिस्थितीत आपण बीपी नियंत्रणात ठेवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
रक्तदाबामुळे पेशींवर जास्त दबाव पडतो, त्यामुळे हृदयाचे स्नायू जड होतात. या स्थितीत रक्तप्रवाह शरीराच्या आवश्यकतेनुसार होत नाही, त्यामुळे हृदयावर परिणाम होतो. तसेच शरीरातील उच्च रक्तदाबामुळे पेशी कडक आणि घट्ट होतात, ज्यामुळे हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. यामुळे हृदयाशी संबंधित इतर समस्याही उद्भवू शकतात. जेव्हा आपल्या शरीरातील रक्तदाब नियंत्रणाबाहेर जातो, तेव्हा त्याचा आपल्या विचारशक्तीवर आणि शिकण्याच्या क्षमतेवरही परिणाम होऊ लागतो. त्यामुळे आपल्याला स्मरणशक्तीशी संबंधित समस्या सुद्धा होऊ शकते. त्यामुळे आपल्याला काळजी घेणेही आवश्यक आहे. जगभरात जवळपास 63 कोटी महिला व 66 कोटी पुरुष या आजाराने ग्रासलेले आहेत. तर आपल्या भारत देशात जवळपास 20 कोटी लोक या आजाराने पीडित आहेत. त्यामुळे बीपी झाल्यावर काळजी घेण्यापेक्षा बीपी होऊच नये म्हणून सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी आपल्याला नियमित व्यायाम, योगासन आणि हेल्दी लाईफस्टाईल स्वीकारणे गरजेचे आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि दे दणकाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.